नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांगलादेशामध्ये जी स्फोटक परिस्थिती निर्माण झालेली आहे, बांगलादेश स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून देशात मोठा हिंसाचार घडून येत आहे. आतापर्यंत 300 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. परिस्थिती इतकी भीषण आली आहे की बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांना देश सोडून भारतात आश्रय घ्यावा लागला आहे. शेख हसीना या अवामी लीगच्या प्रमुख आहेत. वर्षाच्या सुरुवातीला झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांनी बहिष्कार घातला होता, त्यामुळे हसीना यांच्या पक्षांचा सहज विजय झाला. शेख हसीना या भारताच्या चांगल्या मित्र म्हणून ओळखल्या जातात. शेख हसीना यांनी आपल्या आयुष्यात खूप रक्तपात पाहिला आहे. बांगलादेश मुक्तीसंग्राम दरम्यान त्यांचे आईवडील आणि त्यांच्या 3 भावांची हत्या करण्यात आली होती. 1971 मध्ये पाकिस्तानचे 2 तुकडे झाले आणि बांगलादेश या नवीन देशाची निर्मिती झाली. यात शेख मुजीबुर रहमान यांचा महत्त्वाचा हात होता. त्यांनाच बांगलादेशाचा संस्थापक मानलं जाते. भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि शेख मुजीबुर रहमान यांची चांगली मैत्री होती. शेख मुजीबुर रहमान हे 1971 मध्ये बांगलादेशाचे राष्ट्रपती झाले. त्यांच्याच काळात बांगलादेशामध्ये एक सशस्त्र मार्क्सवादी आंदोलन जोर धरू लागलं होतं. यामध्ये लष्कराच्या काही अधिकाऱ्यांचा देखील समावेश होता. 15 ऑगस्ट 1975 मध्ये बांगलादेशाच्या काही लष्करी अधिकाऱ्यांनी टँक घेऊन राष्ट्रपती भवनावरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मुजीबूर यांचं कुटुंब आणि सुरक्षा रक्षक मारले गेले होते. त्यांच्या दोन्ही मुली शेख हसीना आणि शेख रेहना यांचा जीव वाचला होता, कारण त्या त्यावेळी जर्मनीमध्ये होत्या. मुजीबूर यांच्या हत्येनंतर शेख हसीना यांना बांगलादेशामध्ये येण्यास बंदी घालण्यात आली होती. 1977 मध्ये लष्कराचे जनरल जियाउर रहमान हे देशाचे राष्ट्रपती झाले. शेख हसीना यांचा जन्म 28 सप्टेंबर 1947 मध्ये झाला आहे. बांगलादेशाचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या त्या कन्या आहेत. त्या विद्यार्थी दशेत असताना त्यांनी राजकारणात पाय ठेवला. पुढे त्यांनी आवामी लीगच्या विद्यार्थी विंगचे काम सांभाळले. 1975 मध्ये लष्कराने बंडखोरी केली होती. लष्कराने हसीना यांच्या कुटुंबाविरोधात मोर्चा उघडला होता. यात लष्कराच्या काही अधिकाऱ्यांनी हसीना यांचे आईवडील आणि 3 भावांची हत्या केली.
आई वडिलांच्या या हत्येनंतर शेख हसीना या काही काळ जर्मनीमध्ये राहिल्या. त्यानंतर त्यांना तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भारतात आश्रय दिला. त्या जवळपास 6 वर्ष भारतात राहिल्या. निर्वासितांचे आयुष्य जगल्यानंतर 1981 मध्ये बांगलादेशामध्ये परत गेल्या. यावेळी बांगलादेशामध्ये त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले होते. त्यांच्या स्वागतासाठी हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. त्यांनी वडिलांचा अवामी लीग पक्ष पुढे चालवण्याचं काम केलं. त्यांनी 1986 मध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली होती. 1996 मध्ये त्या बांगलादेशाच्या पंतप्रधान झाल्या. तर ही पूर्ण शेख हसीना यांची माहिती होती. ही तुम्हाला कशी वाटली याबद्दल कमेंट करून जरूर कळवा.